आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल झामरे पॅलेस, मुकुंद नगर, स्वारगेट या ठिकाणी डीसीपी झोन 2च्या प्रमुख स्मार्तना पाटील मॅडम यांनी प्रॉपर्टी मिसिंग केसेसच्या मुद्देमाल हस्तगत केलेला लोकांना परत केला. जवळपास 33,45,000 रुपयांचा मुद्देमाल, मोबाईल, लॅपटॉप असे 237 मोबाईल परत करण्यात आले. प्रसंगी सदर कामगिरी यशस्वीरित्या पार पाडणारे 7 पोलीस अंमलदारांचा सत्कार डीसीपी मॅडमच्या हस्ते करण्यात आला. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी कार्यक्रम स्थळावरून घेतलेला आढावा.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी डीसीपी झोन 2 च्या मोबाईल हस्तांतराच्या कार्यक्रमात आहेत. माझ्या समोर आहेत समृता पाटील मॅडम. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल आजच्या कार्यक्रमामध्ये?
ॲक्च्युली या कार्यक्रमासाठी आम्ही एक ड्राईव्ह घेतलेला होता की मोबाईल जे मिसिंग आहेत मागच्या वर्षभरामध्ये, त्याच्यामध्ये आम्ही एक महिना ते दीड महिन्यामध्येच आमचे कर्मचारी प्रत्येक पोलीस स्टेशनचे नेमून तांत्रिक विश्लेषणाद्वारे या मोबाईलचं लोकेशन ट्रेस करून हे मोबाईल कुठं आहे तिथून आम्ही ते रिकव्हर केलेले होते. जवळपास एवढ्या कमी कालावधीमध्ये आम्ही 237 मोबाईल, ज्यांची किंमत 33,45,624 रुपये आहे, एवढे मोबाईल रिकव्हर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि वर्षाच्या सरत्या या दिवसांमध्ये आम्ही विचार केला या वर्षातला माल या वर्षातच लोकांच्यापर्यंत पोहोचावा, त्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम अरेंज केलेला होता. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमधले 10 लोक आम्ही बोलवलेले होते. इतर जे लोक आहेत त्यांनाही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे त्यांचे मोबाईल परत केले जातील.
साधारणतः 2-3 दिवसापूर्वी कंप्लेंट झालेली किंवा महिनाभरात किती कालावधीतले हे मोबाईल आहेत?
ॲक्च्युली हे मोबाईल बरेच जवळपास वर्षभरातले आहेत. जो जसा आम्हाला मिळाला त्याच्या लोकेशननुसार तसे आम्ही ते रिकव्हर केलेले आहेत. याच्यासाठी कालावधी कुठलाही निश्चित केलेला नाहीये.
धन्यवाद मॅडम, दैनिक संध्याशी बातचीत केल्याबद्दल. तर या कार्यक्रमातून आपण लाईव्ह पाहतोय की मॅडमनी सांगितले जवळपास 237 मोबाईल रिकव्हर केलेले आहेत आणि हा मुद्देमाल हस्तांतराचा कार्यक्रम आपण लाईव्ह पाहतोय संध्या लाईव्हवर. एक युवक आहे, त्याचा लॅपटॉप चोरीला गेला होता. काय सांगशील, कधी लॅपटॉप चोरीला गेला होता?
लैपटॉप चोरी होके कुछ 4 दिन हो गए और पुलिस लोग ने काफ़ी अच्छा किया, 4 दिन के अंदर ही उसको ढूंढ के निकाला. उनका वर्क बहुत हार्ड था, तो I feel best about them.
कहाँ से लैपटॉप चोरी गया था आपका?
ये ऑफिस में से लैपटॉप चोरी गया था.
और कौन से पुलिस स्टेशन में आपने ऑनलाइन एफआईआर किया या उधर पुलिस स्टेशन में गए थे?
ऑनलाइन एफआईआर भी किया और हम पुलिस स्टेशन में भी गए थे, लश्कर पुलिस स्टेशन. वहाँ के लोग बहुत मीन्स अच्छे हैं और उनने बहुत से जल्द से जल्द हमारा काम किया.
मावशी आहेत. मावशी, काय सांगाल, कुठून मोबाईल हरवलेला आणि कधी कंप्लेंट केली होती तुम्ही?
मी आहे ना, मी संजीवनी देवकर. माझा मोबाईल बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीतून सेंट्रल बिल्डिंग ते जीपीओ याच्यात बसमधून मारला गेला होता आणि मी बसमधून मोबाईल गेल्यानंतर लगेचच बंडगार्डन पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आणि ऑक्टोबर 2022ला गेला होता तो मोबाईल आणि त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे माझा मोबाईल आज मला परत मिळाला. मला काल त्यांचा फोन आल्यानंतर खूप आनंद झाला आणि त्यामुळं मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते.
अशा काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. पोलिसांवर ते खुश आहेत आणि लोकांना प्रचंड आनंद झालाय. जवळपास एक वर्षांनी तुम्हाला तुमचा मोबाईल मिळालाय.
15 महिन्यानंतर मला माझा
हा, 15 महिन्यानंतर मोबाईल मिळालाय. या कार्यक्रमात असं पाहतोय की जवळपास 237 मोबाईल आणि 33 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करून हस्तांतरण लोकांना परत देण्याचं पोलिसांनी कामगिरी बजावलेली आहे. संध्या लाईव्ह साठी रोहित दळवी सह गौरव गिरी, स्वारगेट, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.